ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणपती विसर्जनासाठी स्वच्छ पाणी उपलब्ध व्हावे आणि मूर्तींचं पावित्र्य जपले जावे म्हणून अंबरनाथ पूर्व येथील शिवमंदिर पालेगाव विभागात सहा फूट खोल कृत्रिम तलाव तयार करण्यात आलाय. स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने हे कृत्रिम तलाव बनवण्यात आलं असून नागरिकांनी पसंती दिली आहे. अंबरनाथ पश्चिमेला पंचवीस सार्वजनिक, अठराशे सत्तर घरगुती गणपती, एकशे पंचेचाळीस गौरींची स्थापना होते, तर पूर्वेला पंचवीस सार्वजनिक, एकवीसशे घरगुती गणपती आणि एकोणीसशे पन्नास गौरींची स्थापना होते. पश्चिमेला काही प्रमाणात नैसर्गिक पाण्याचे स्रोत उपलब्ध असले तरी पूर्वेला मात्र स्वच्छ पाण्याचे नैसर्गिक स्रोत उपलब्ध नसल्यानं नागरिकांना नाईलाजास्तव अस्वच्छ पाण्यात मूर्तींचं विसर्जन करावं लागत होतं. मागील चार वर्षांपासून स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवमंदिर पालेगाव येथे अजय पाटील यांनी स्वखर्चाने गणपती विसर्जनासाठी सहा फूट खोल आणि वीस फूट लांबीचा कृत्रिम तलाव तयार केलाय. या तलावात दीड दिवसाच्या सातशे पेक्षा अधिक मूर्तींचं विसर्जन करण्यात आल्याची माहिती अजय पाटील यांनी दिली आहे.
आज आम्ही स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठान यांच्यामार्फत आज आपले चौथं वर्ष आहे, आम्ही कृत्रिम तलावाची निर्मिती केली आहे. येथील विभागातील गणेश भक्तांना खूप दूर जावे लागत होते. अशुद्ध पाण्यामध्ये गणेश गणपती विसर्जन होत होते शिवमंदिर साईडला किंवा इकडे पालेगावच्या एरियामध्ये. परंतु आम्ही स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजक अजयदादा पाटील यांनी इथे कृत्रिम तलावाची निर्मिती केलेली आहे आणि मागच्या वर्षी जवळजवळ चार ते साडेचार हजार इथे गणपती बाप्पांचे विसर्जन झालेले आहे आणि ह्याही वर्षी आता दीड दिवसाचा गणपती आज आपण विसर्जन करत आहे. आतापर्यंत जवळजवळ सातशे गणपती बाप्पांचे विसर्जन आता झालेलं आहे.
नमस्कार. अ, स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठान आयोजित कृत्रिम तलाव. आता या तलावाचं आपण बघू शकता, हे चौथं वर्ष आहे. ही वेळ काय पहिल्यांदा नाही आहे. आमचे अ, दादा आहेत, अ, राकेश दादा, त्यांचे हे बंधू अजय दादा, तर राकेश दादांपासून ही परंपरा चालू आलेली आहे. आणि अ, कृत्रिम तलावाचे चौथं वर्ष असून आता आपण बघू शकता आज पाचशे ते सहाशेपेक्षा जास्तही मूर्तींचे विसर्जन इथे झालेलं आहे. आणि कृत्रिम तलावासोबत यावर्षी आपण नवीन अ, उपक्रमही राबवले आहेत. आपण बघू शकता एक सामाजिक बांधिलकी मग- म्हणून आपण एक अ, आता स्त्रियांबद्दल होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आपण एक एक सामाजिक अ, संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे, जसा नारी शक्तीला सलाम. आणि आता या संबंधित विभागामध्ये जे होत असलेली कामं आणि जी रखडलेली कामं आहेत त्यांचा पण एक सामाजिक संदेश देण्यासाठी आपण तिथे आपण बघू शकता आता अजयदादांनी आपले प्रयत्न केलेले आहेत. अंबरनाथ पालिकेला प्रश्न विचारला आहे, तर कृत्रिम तलावासोबतच जे पण सामाजिक कार्य आहे, ज्यांचा वारसा आमचे राकेशदादा पाटील यांच्याकडून चाललेला आहे ते पुढे नेण्याचं काम आमचे अजयदादा करत आहेत. आणि जसं आलेला कृत्रिम तलाव यांना यांचाही आता आपण बघू शकता इथे किती किती प्रकारची गर्दी आहे. इथली ही नवीन वस्ती आहे सगळी आणि या सग इथून सगळ्या लोकांना इथून कितीतरी पाच ते आठ किलोमीटर लांब आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी जावं लागतं. पण ही सोय चार वर्षापासून आपले अजयदादा पाटील यांनी इथे केलेली आहे आणि त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्यांना खूप मोठा प्रसिद्ध प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांसाठी एक सोयी सुविधा होत आहे, त्यांना खूप सोयीस्कर जाते आपल्या बाप्पांच्या विसर्जनासाठी आणि सगळे लोक त्यांचे दादांचे खूप आभार मानत आहे.
होय. नमस्कार, माझं नाव महेश आहिरे आणि माझी फॅमिली. आमचं हे प पहिलं वर्ष आहे गणपती गणेशोत्सवाचं आणि अ, आम्ही जस्ट इथे शिफ्ट झालो आहे आणि आता आम्ही इथे आलो आहे गणपती विसर्जनासाठी स्वर्गीय स्वर्गीय राकेश दादा पाटील यांच्या प्रतिष्ठानाच्या अ, कृत्रिम तलावाच्या अ, अ, इथे. आणि इथे जी सोयी सुविधा केली खूप छान केलेली आहे. खूप छान पद्धतीने इथे मॅनेजमेंट करतायत आणि खूप छान पद्धतीने लोकांचा व्यवहार आहे, तो आम्हाला खूप छान वाटतंय. धन्यवाद, thank you.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.